नमस्कार मित्रांनो, आजच्या General Knowledge मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक चंद्रावर आतापर्यंत किती लोक गेलेले हे आपल्याला ठाऊक आहे का? चंद्रयान तीनने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वी सॉफ्ट लँडिंग केलं होतं. असं करणारा भारत जगातला पहिलाच देश ठरला. आतापर्यंत कुणालाही चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर लँडिंग करण्यात यश आलेलं नाही. आतापर्यंत जगातल्या फक्त चार देशांना चंद्रावर लँडिंग करण्यात आलं आहे. त्यात भारत, रशिया, अमेरिका आणि चीन यांचा समावेश आहे. या क्लबमध्ये भारताचा चंद्रयान तीनच्या यशस्वी लँडिंगनंतर समावेश झाला आहे. चंद्रावर आजवर किती जणांनी पाऊल ठेवलं आहे तुम्हाला माहीत आहे का? नील आर्मस्ट्रॉंग आणि बज ऑल्ड्रिन यांनी पाऊल ठेवलेलं आपल्याला माहीत आहे. एकोणावीसशे एकोणसत्तर साली पहिल्यांदा चंद्रावर गेला होता. ते होतं नासाचं अपोलो इलेवन मिशन. त्यानंतर अनेक अपोलो मोहिमांमध्ये अमेरिकेच्या नासाने मानवाला चंद्रावर पाठवलं आहे. तर एक नजर टाकूया कुठ कोणते कोणते यान या चंद्रावर गेलेले आहे. आजपर्यंत चंद्रावरती बारा अमेरिकन अंतराळवीर जाऊन आले आहेत. Apollo eleven, twelve, fourteen, fifteen, sixteen, seventeen असे या अपोलो यानाचं नाव आहे. एकमेव अपोलो थर्टीन सोडलं तर सगळे यान हे चंद्रावर जाऊन आले आहेत. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.